Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
दारव्हा डिग्रस नेर मतदारसंघातील पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते 10वी 12वी 2000 गुणवंत विद्यार्थ्यांचा व पालकांचा भव्य दिव्य सत्कार. दारव्हा डिग्रसनेर इयत्ता 10वी 12वीच्या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकांची थाप देण्यात आली. 2000 पेक्षा जास्त विद्यार्थी व त्यांच्या पालकांची कौतुक सोहळ्याला उपस्थिती होती. पालकमंत्री संजय राठोड यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करून त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांना यशाचा कानमंत्रही त्यांनी दिला. पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले की आज कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. यश हे नशिबाने नव्हे तर सातत्यपूर्ण प्रयत्नांनी मिळते. यशाच्या मागे अपयश लपलेले असते. गुणवंत विद्यार्थीही काही इतर बाबींमध्ये अनेकदा अपयशी झाले असतील, पण त्यांनी हार मानली नाही, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. प्रत्येक अपयश एक शिकवण देत असती, त्यांचा स्वीकार करायला शिकले पाहिजे. आज आपण जे आहोत ते शिक्षक व आईवडील आणि समाजाच्या योगदानामुळे आहोत, यांची जाणीव ठेवली पाहिजे, असे आवाहन पालकमंत्री राठोड यांनी केले. आपल्या देशामध्ये अनेकांचे हात असतात, त्यामुळे मदत करणाऱ्यांना, प्रोत्साहन देणाऱ्यांना कधी विसरू नका. नेहमी मीच्या जागी आपण ही भावना ठेवा, असा सल्लाही पालकमंत्री यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी डॉक्टर BN स्वामी पोलीस निरीक्षक, वैजनाथ मुंडे उपविभागीय अधिकारी, विजय सूर्यवंशी उपविभागीय पोलीस अधिकारी, रजनीकांत चिरमुल्ला तहसीलदार, पुरुषोत्तम भुसारी गटविकास अधिकारी, राजीव शिंदे जिल्हा प्रमुख, श्रीधर मोहोड, परमानंद अग्रवाल, भावरावजी ढवळे, कालिंदाताई पवार महिला जिल्हा प्रमुख, वैशाली मासाळ, पराग पिंगळे, मनोज सिंगी, राज दुधे, सुभाषचंद्र भोयर, नामदेव खोब्रागडे. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.